बाई हे अंगण साफ करणं म्हणजे तर बरंच झालं मी आंघोळ नाही केली. आता हे अंगण साफ केलं तर मग डबल आंघोळ धुवाच लागते. काय हा पाला पाचोळा पडेल आहे. हम्म, पाय ना कशी खसाल धंदा करते. हे घराले साफ करून राहिली, लोयच आहे ना बाई अज्जात. हा म्या म्हणलं हे घर पाहीन धाकी पडीन आणि चाललीन अचा खखाय खाना पाहून. या दोन खोल्यात राय म्हणलं तर एक तर मागच्या वर्षी सारा सोयाबीन भरेल होतं याच्यात, सारा घराले काजही लागेल. तुरी बी साफ करून राहिली. लोयच आहे ना बाई, जिद्दी लय जिद्दी आहे माई मोठी सून. म्या म्हटलं येईन साजरी पळत धावत की येतो आते बाई नाही आते बाई, त्या घरात राहता येत नाही त्या घरात राहता येत नाही करत. हे तो डागल बोळ्याची याले साफ करून राहिली. पाय नो पाणीच टाकेल पुरते, पाणी टाकलं ना लवकर सा- धुवून धुवून निघते. हे झाडून तर सारा धुळा माझ्या अंगावर बसून राहिला. हम्म, पाण्यानं जाते निघून, पाण्यानंच धुतो सगळं. लोयस बाई धंद्याल्यावर कटाय बरं बाई, हे ऐकत नाही. म्या म्हटलं येईन बेदम झाली शिन काल जो येईन म्हटलं, पण येत नाही वापस, अतीच राहते वाटते हे. जाऊ दे जाय राय म्हणा, मला काय करावं लागते. चालेल जातो मी. मी आलती पाहिले, म्हटलं येईन लढत पडत काय करू राहिली पाहतो. हे तर लागेल लय हौशीनं घर साफ करून राहिली. जाऊ नाही हे रंभा काय करू राहिली काय सांगा आमची लाईनी. बुढी आलती का? हो ना, बुढीच तर दिसून राहिली, बुढी चालली आलती वाटते बुढी, मला लक्षही नाही. हा पाहिले आली शिन नाही तर कशी राहते. पाय ना चोरून चोरून पाहिलं आणि गेली आणि बोलायला काय झालं आता मला लक्ष नाही, मी तिकड मिठा कामं करून राहील तिथं. राहतो म्हणा तुमच्या नक्कावर टिचून आणि मस्त संसार करून दाखवतो. तुम्हाला काय वाटते का गरिबीत आम्ही का संसार नाही करू शकत काय? सगळंच श्रीमंती ती करू शकतो तर गरिबी ती करू शकतो आणि पद्धतशीर करून दाखवतो म्हणा, पायजा म्हणा. चल बाई नळ जाईन त्याच्या पहिले घेतो माझ्या अंगण धुवून. याच्या कुठे नांदी लागेल पुढे नळ चालला गेला तर ती कुठे बोर आहे माय बाई, बटन दाबलं आणि बोरचं पाणी येते. <laughs> नळाच्या भरोशा माय टाकीले शिक द्या लागेल ना. चल बाई टाकी भरून ठेवतो, मग पुढचा नळ ये लोक मग पाण्याची पंचायत नाही झाली पाहिजे. कुठे झाला राजू तो?
बाहेर चाललो का हो?
अरे काही नाही, किराणा आणायचा होता ना. हा तो बाबाचा काही रिकाम पण नाही, म्हणलं दे ना आणून तू. आता किराणा समजा संपला. अं, हे बाय अं, तेला साखरेपासून सरलं म्हटलं. अं, कसं किराणा पाहिजे घरात, आता गावातून किती गाणं काल म्या म्हटलं एक चहाची पुडी आणली गावातून विकत, पुरत नाही ते.
बाबाला सांगणं होते लय बारको चिरको सामान लिहिता गळं तुम्ही कायच्या काय कायच्या काय ते अं, बसा लागते हिंडत.
आता काय नाही सुद्धा माझं देऊन दे चिठ्ठी, तू भरून ठेवते साऱ्या थैल्या. हा आणि तुला काय हिंडा लागते?
त्या सुद्धा माझ्या दुकानात मी नाही जात ना वा. कोणत्या शतकातलं दुकान आहे त्याचं, बाबाला तोच पटेल आहे. काही नाही ना काही नाही, मस्त मॉलमध्ये जायचं, डीमार्ट मधून आणतो म्हटलं तर नाही ते नाही जमत. अन लगे ते जा त्या सुद्धा माझ्या दुकानात, खंगाय खाना दुकान त्याचं लेखाचं हे सगळं उघडं असते पळेल.
हा त्या डीमार्ट मध्ये तर लय धाकेल असते. काही लावतो रे आता पायऱ्या, आता पहिलेपासून तत्तूनच आणतात तो आहे बाबा किराणा. मग आता एवढा मोठा गिराईक त्याचा गेला तर त्याचं नुकसान नाही का? हा डीमार्टवाला आपला कोण गेला लागून, सुदामा आपल्या वैखीच आहे. हा घरी येते जाते. हा किती किती ते काय म्हणतात ते स्कीमा देते तो दिवाळीच्या वक्ती. अं, तसंही बी. हा त्याच्याच दुकानातून आण, तो बाबा त्याच्याच दुकानातून आणतात हमेशा. काही बाबू गरीबाला आधार असते तेवढा. जाय डीमार्ट मध्ये चालला मोठा. काही नाही, आज मग उसक तुला तुला लग लागलं डीमार्ट मध्ये तर ह्या महिन्याचा किराणा अं, सुदामाच्या दुकानातूनच भर, नाही तर तो बाबा अजून बोलतील. आणि म्हणला त्या सुदामाले म्हणतो मागच्या बारीनं पोहे कसे दिले ते म्हणा. हा अन लागे त्या अं, ते हे आणलं होतं सुपारी, त्या सुपारीला जाय होतं म्हणा लागेल, चांग- चांगला माल दे म्हणा, आईनं कल्ला केला म्हणा. मागच्याच महिन्याला सुपारी वापस देऊन राहील ती, पण मग त्या बाबा जाऊ दे कर सापन हे कर. मग मला पुसपास करायला लागले, मग घालायला लागले, जायला लागेल होतं त्याले, कुकडली दिली त्यानं तर त्याला सांगतो बरं, आईने सांगलं म्हणा सामान चांगलं दे म्हणा.
हो त्याच्या दुकानात आणसान तर तसंच असते, फ्रेश माल भेटते मोठ्या मोठ्या दुकानानं, तुम्हाला तोच पटेल आहे. टाकू ते थैल्या, ते चिठ्ठी लिहून दे, मी देऊन देते त्याजवळ, तो भरते आपस कसाही भरून मी घेऊन येईन थैल्या.
हो आण तू आता भल्ला जी नाकार वस्ती किराणा आण म्हटलं की.
नाही ना हो, मी आणतो ना मग माम पद्धतशीर मामनानं आणतो, ते तुम्हाला जमत नाही. ते सुद्धा मा डोकसं खाते पहिले, बोला भाऊ बोला भाऊ करत राहते, थुका जरा तोंडावर उडवते गिदाड्या बोलायचा, मला मला पटतच नाही तो माणूस.
<laughs> गरीब आहे रे तो, हरीक येते त्याला तू गेला की, आणि तू तर भल्ला बच मागे बोलत जाय साजरा त्याच्या संग. म्हणून रे मागच्या बारीनं मी गेलती तो बाबा संग एकदा, तर मला म्हणे म्हणे राजू बोलत नाही म्हणे भाऊ मा संग बराबर, म्हणूनच बोल म्हटलंय त्यानं. आम्ही म्हणून नाही रे राजू बोलते, तुला गर्दी गिर्दी असेल म्हणलं त्या दुकानात म्हणून नशीन बोलला असं म्हटलं. बोलत जाय रे, काय करा लागते भाऊ, बोला राजू सराय संग अशा असते त्याले, त्याला वाटते एवढं मोठं गिराईक, हा सात आठ हजाराचा किराणा होते ना आपला, मग महिन्याचा सात आठ हजाराचा गिराईक खाऊ ना आपण, तर त्याला वाटत नाही.
हो मग काका बसू का त्याचा थुका अंगावर उडवत मी, फॅ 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 बोलते लेकाचं. दे थैल्या दे.
काय झालं? अव काही नाही, त्याला म्हटलं किराणा आण, तुला तर माहित आहे त्याला किराणा आण म्हणलं, घरात काही आण म्हणलं कसं त्याच्या नाकावर बसती, ते जीवार येऊन राहिलं, दुसरं काय. आता तो सासऱ्याचा नाही रिकाम, पण किराणा पाहिलं नाही का सारा सरला नाही काय, म्हणून त्याला लावलं ना चोपडणं माय आण म्हणलं. काही नाही, दे त्या थैल्या दे किराणाचे, आणि ते चिठ्ठी लिहिली ना तुला, दे त्या थैली टाकून देतो त्याच्या हवाले. हो म्हणते तर आणि नापच कसं आहे, नाही तो अजून ऐकणार नाही.
<coughs> हम्म. कोण होय? होय हा माणूस काय आला ती रिकाम तिकडा. <coughs> रमेश. हा रमेश नाही घरी, बाबा घरी नाही. कसं तरी आपण कुकडे पुढे चाल निघाला की हा मामा येऊन म्हणतात बिचकते काय आला तोंड मारायला आता आधी डबल डोकसं खाते वाटते आता. बिमार आहे का लेक? <coughs> भाजेबा भाजेबा आहेत का घरी? हो कसे काय आले तुम्ही, कसं काय मारला चक्कर? बाबा घरी नाहीत, बाबा वावरात आहेत, बाबाची भेट घ्यायची असेल तर जा वावरात.
माय कोण आलं? माय बाई माय बाई का हो योगिता, पाहुणा आला दोन वेळाचा. बाई हा अजून घोर करते वाटते बाई आता. काय बाई या दोन वेळाचा पाहुणा काय जीव जीव पडते काय सांगा. आत्या कुठे आहे हो? आत्या वरच्या रूम मध्ये आहेत, झोपल्यात त्या. राहू दे राहू दे वदरच राहू दे. मग काय आला हा हा माणूस आला की बाई भला डोसं खाते बाई, नेकतो राजू घरी आहे.
नाही रे भाजेबा <clears throat> आलतो तो बाबा वावरात आहेत का? आता वावरात काही जात नाही गड्या, आता आलो पैदल, मला माहित नाही वावरात आहे ना ते, ते बसलो असतो. आता थकलो गड्या, आता नाही जात. <clears throat> घरी नाही का बाकी कोणी? नाही घरी नाही कोणी, ते गेले जत्रीले.
अमाय राजू असा कसा बोलतो रे?
हा बाई, हा म्हणते जत्रेला गेले म्हणते, <coughs> मजा घेते लेक पोरगा, बासा मजा घेते म्हटलं.
माय बाई, हा तुलाच थकला बाई हा पाहुणा. बिमार गिमार हा का म्हणला? तब्येत नाही का बराबर? लय थकले.
हले का अंगच दुखून राहिलं, महिना खांड झालं, <coughs> तापच बसत नाही. मग दवाखान्यात जावं लागत होतं ना, अति का आले आले?
अ राजू मुखाटान रे, बसा पाणी आणतो मी.
हट, पाणी आण आणि चाय ठेव मामाले, ना तर मी चाललो असतो फाट्याला सोडून देतो. भाषे बा राग गेला नाही का? आ? <laughs> इतका राग बराबर नाही. काय चुकलो बापा, मा चुकलो का? <laughs> नाही नाही, तुमचं नाही चुकलं, आमचं चुकेलं आहे सारं. का कर बाई, चहा कर, नाही तर मी चाललोच होतो, मला किराणा आणायला जावं लागते. तर मग अजून इकून अजून पैदल जासान का? त्याच्यापेक्षा चहा प्या आणि चला मा संग, सोडून देतो फाट्यावर तुम्हाला, पैदल जायचं काम नाही. राजू काय गड्या रमेश, कसा बोलते भाषा. <laughs> बरं झालं तुझी भेट झाली गड्या. म्या म्हणलं काय सांगा, चहा पाजून भाषे बुवा देतात का, रवानगी करतात का? हं. कसे काय आले? आलो गड्या भेटीले. आम- तर म्हणलं तुम्हाला लोकायला काही याद नाही येत नाही, म्हणलं चला. <coughs> बिमार वाटते? नाही नाही, हे तापच नाही बसून राहिला लेक, महिना झाला. अं, बाकी काही नाही, खोकला हे हे- हे आता थंडी पडते ना, त्यानं बी आला <coughs> आला शीन. काय बाग तब्येत साजरी आहे. तुमचं कसं काय समजे जण मजेत? बाकीचे कुठे गेले? राजू म्हणते जत्रीले गेले. बाकी कोणी नाही का घरी? नाही नाही, घरी नाही, घरी नाही कोणी बाकी. आत्या म्हणून राहिले तुम्ही, आत्या जत्रेला जायला. जत्री कोणी आहे रे? अं, गेली पंढरपूरला गेली. राजू जाऊ चहा ठेव. हात पाय धुवायला बांधले का त्याला?
अहो, नाही अहो, सध्या झाले ते बोलणंच राहिले. अ, ठेवतो राजा. काय करा माय ह्या पाहुण्याचं काय चला काय सांगा, कसं तरी आमचं साजरं चालू होते, डबल येते बिचका घालायले अजून ते देवकी बाई मग सुचून येतात मग.
चला हात पाय धुवा म्हटलं, जवळ बा हात पाय धुवा, चला चहा ठेवते राजूची आई. आ, हो राजू मुकार आहे, चला करत जवळ बुवा आहे, ते किती झालं तरी पाहुणा आहे तो, मॅटर्स का तू? आणि तिकडच्या काय सांगून राहिला आता कुठे कोणती जत्रेला गेली आता? बाबा आता काही काम आहे का त्या पाहुण्याला घरात हात पाय घालण्याचं? अच्छा ती चहा पाजा आणि रवाना करा. का आले फालतू? सांगलं ना मी आता घरी नाही गेली जत्रीले, फालतू तो पाहुणा डोकं खाते ना मग. आता कसं तरी आता रमली त्या दुकानात, रमू द्या ना, उगाच दिले काही काम आहे का? हा पाहुणा काही नाही ना काही नाही बिनकामी तेल टाकायला येते आणि चालला जाते. अजून जाऊ द्या ना, गेले आता दिली नाही सुट्टी, आता देना गेले याच्या कर्मावर सोडून का रे डबल घरात घालून राहिले. तसं नसते राजू, तू चुप राह. <coughs>
अरे बापरे, हे घर बाई लयच खरंच हो. हे माल टाकल्याच्यानं लय खराब आहे होईल नाही घर. आधीच असतं ना तर म्हटलं असतं याला कलरिंग करा, पप बाबानं दिलं असतं कलरिंग करून थोडंसं व्यवस्थित. हे बाई जच खराब आहे बाई, तरी बरं आहे माय. तसं पाहिलं तर माल टाकेला आहे त्या हिशोबानं तर बरंच आहे, नाही तर माय तर बे- बेकारच काम झालं असतं. हच, अरे बाई शिंका येतात बाई. डिनर सेट फुटला हो. हेट बाई, तेवढा तर दिलता त्या बुडगीनं. म्या म्हटलं मला म्या घेतला म्या घेतला म्हणून दिलता, ती तिनं मनापासून दिला नाही व, फुटला काय व. काय करून राहिला बलते? हं, बाई खालीच दिला का गाद्या टाकून? हं, माय एकच गादी आणली नाही ना हो. बाई बाई हो, हे को- एक कोण झोपलं माया गोदडीवर? बापा रे, माय सामान लावलं काही असं? हं, बलते बाई बाई काय धडला आणि काय गमती या घरात, किती कोंडट वाटते हो. हं, कोंचटला वास ये. हे बंद बंद होतं ना, मालाचे पोते टाके, हा कोंचटला वास जायला पंधरा दिवस तर लागतीनच बाई. काय गमून राहिलं काय माहिती या बाईले. एक तर काही या घराला असं मोठं मोठं दरवाजे खिडकी नाही, दबतं दबतं आहे सगळं हे घर असं. त्याच्या हा कोंजटला वास काही लवकर जात नाही बाई. जाऊ दे, भरून आता हे टाकून द्यायला लागेल बाई एका इकडे. रणका झालं ना आता, जाऊ दे काय म्हणा, एक खट्टा कुठेच माझ्या घरी सहा लोक येऊन राहिले. जाऊ दे, जेवढं फुटलं ना तेवढं टाकून देतो. ह्या ज्या राहिल्या प्लेट आहे बाजूला ठेवून देतो. हं, जाऊ दे. चालते हा अ, कोण रिंकू ये ना मग. अ, पाय वर डिनर सेटच फुटलं बिचारे, पडलंच मग हातून धक्का लागला. हे वर तर जायला काढायला गेली आणि धक्काच लागला तर पडलंच व. हे पाय एक बाऊलही फुटला आणि दोन प्लेटही फुटल्या व. नाही बापा, अरे बाई पाय जा, हाताला लागतील ते. अ, सांग कशी काय आलती? बस ना. नाही मी सहज आलती, तशी चालती म्हटलं चला बा ताईच्या घरी जा, काय करू राहिला पा. वाच वाचलं येते का ते कोणजटला काय व, आता हे बंद बंद नव्हतं, त्याच्यात काय माल माल असे पडेल फक्त. ते आता मालाचं घर म्हटलं की असं तर राहतेच ते. तरी तर काल किती माय, काल तर दिवस गेला, दोन दिवस झाले चालू जाऊ ना मी नुसतं हे साफसफाई तर जा जरा अवतार गेला मला, सांग दुखून राहिलं म्हटलं आता. हम्म, तुम्हीच करू शकता बाई. त्याच्या गडी काऊन नाही लावला? कामाला सांगा लागत एखाद्या बाईले. हम्म, हो कामाला सांगा लागत होतं. कोण येते आणि मजुरी काय का आपण काय घरी झोपा काढतो, मजुरी देऊन काय करतो? काही नाही बाई, कामा मला काय नाही, मी करतो हळूहळू. काय एका दिवशी करावं लागते, कुठे लग्न आहे माघारी हो तेच आहे. करा बाई तुमचे कामं चालू आहेत, मला झालं तर सगळं. हं, म्हणून मी म्हटलं चला बसायले थोडा वेळ. हम्म, का टाइमपाससाठी टी व्ही नाही तुम्हाजवळ? नाही नाही टी व्ही नाही आमच्याजवळ. मला अण्णा टी व्ही थोडी आलता, म्हणजे तो ब्लॅक अँड व्हाईट उलचाक डब्बा होता त्या काळात, तर तो तर किती दिवसाचा खराब झाला आणि दिला फेकून. मग आता का आम्हाला का घरचा टी व्ही भेटते? हम्म, हं, अं, मिक्सर नाही आणलं तुम्ही नाही? मग आता काही लसणाचं पेंट गिंड काही वाटा घटाच असलं तर मग पाटा पाहू ना आता भेटते का तर. <laughs> रिंकू काय टेन्शन न घेऊ. आता हे पाय, मला अन्नात काही लय धमधम भांडे आले नाहीत, वस्ता आल्या नाही. ज्या आल्या होत्या त्या वापरू वापरू खराब झाल्या. हा त्या आता सगळ्यांनीच वापरल्या आणि त्या आता खराब झाल्या. मग आता मला वेगळी झाली तर म्हणून मला नवीन थोडी घेऊन दिलं कोण की तुला अन्नातल्या बा वस्तू खटल्यात वापरल्या मग खराब झाल्या, तर आता हे घे असं थोडी म्हटलं बुडीनं. तिनं म्हटलं जे आहे ते नेन, खराब झालं ते आम्हाला नाही माहीत. मग आता मला नाही माहीत तर राहिलं, माझ्यानं जसं जसं होईल तसं तसं घेईन. अम, हो हो ना, हो ना, खरंच ना बलताई बाली सांगा खरंच बुडीचं चुकलं नाही का? आ खरंच वा तुम्हाला मिक्सर द्या लागत होतं. अम, नवीन घेऊन आता खर्च नाही तर काही गरज नाही, राहू दे. काही एवढं अर्जंट आहे का? <laughs> काही गरज नाही, भागतेच. मला तर माहीत असतं ना, खरं सांगतो. मग मला अन्नातल्या भांड्याला हाती नसा लावू दिला मी कोणाला. आता मग आपला तसं स्वभावच नाही ना, आपल्या तसं हलकटपणा येतही नाही आणि ते आपलं आपलं बाजूला ठेवता येते. त्याला बरं आहे बिचारे, त्या सगळं सामान जपून ठेवलं का त्याला मस्त जाऊन जाऊ दे ना, त्याला कामात पडलं ना, मला काम हे बाळ सगळं वापरायला काढलं बिचारे. मी मला काय जाऊ बाजूला ठेवताना आलं आणि काही नाही काही नाही. आता कसं आहे, आता जाऊ दे बाई. <laughs> त्याला ठेव सांभाळून तू.